सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी आज बीड येथील न्यायालयात होणार आहे. दोषारोप पत्र दाखल केल्यानंतर केज इथे एक सुनावणी झाल्यानंतर आता या प्रकरणाच्या पुढील सुनावण्या या बीड येथे होणार आहेत. या सुनावणीसाठी आज सरकारी वकील Ujjwal nikam हे स्वतः हजर असणार आहेत. दरम्यान तपास यंत्रणांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुनावणी बीड न्यायालयात करण्याची मागणी केली होती. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी पार पडते, बीडमध्येही सुनावणी होणार आहे. आज नेमक्या कशा घडामोडी घडतील आणि विशेष म्हणजे आज सरकारी वकील Ujjwal nikam हे स्वतः हजर राहणार आहेत.
दीपाली, आपण बघितलं तर या प्रकरणाची ही दुसरी सुनावणी असणार आहे. दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर या आधीची पहिली सुनावणी 12 मार्च रोजी केज येथील जिल्हा व सत्र न्यायालयात करण्यात आली होती. त्याआधीच एक जे तपास यंत्रणा यांच्याकडून एक अर्ज देखील करण्यात आला होता की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या ज्या सुनावण्या आहेत या इथून पुढे बीड येथे घेण्यात याव्यात. मात्र तो निर्णय न्यायालयाने राखीव ठेवला होता आणि 18 तारखेला या प्रकरणी सुनवाई देत आता इथून पुढच्या ज्या या प्रकरणाच्या सुनावणी आहेत या बीड येथे करण्याचं न्यायालयाने निश्चित केलेलं आहे. आपण याआधीच बघितलं होतं की मस्साजोग ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबियांकडून विशेष करून या प्रकरणाचे जे वकील आहेत ते Ujjwal nikam असावेत अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी याबाबतची माहिती देत Ujjwal निकमच आता या संपूर्ण प्रकरणात काम बघतील असं सांगितलं होतं. आणि आज पहिल्यांदाच Ujjwal nikam या सुनावणीसाठी बीडमध्ये असणार आहेत. विशेष करून आता हे जे सगळे आरोपी आहेत आज नेमकं काय युक्तिवाद न्यायालयात होतो हे बघणं अतिशय महत्वाचं असणार आहे, कारण वाल्मिक कराड यांनी देखील वकील बदललेले आहेत. खाडे नावाचे जे वकील आहेत कोल्हापूरचे हे आता वाल्मिक कराडचं काम बघत आहेत. आणि आपण बघितलं तर आता आज नेमकं न्यायालयात काय सुनवाई होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.